मी Mohan Shirsat, वाशिम, विदर्भ. आमचे कवी मित्र कवी किरण येले यांचा नवा कोरा कविता संग्रह पंचवीस डिसेंबरला ग्रंथाली प्रकाशनच्या वतीने जो वाचक सोहळा आहे त्या सोहळ्यामध्ये सन्माननीय भालचंद्र नेमाडे सर यांच्या मंगल हस्ते त्या कविता संग्रहाचं प्रकाशन होणार आहे. आणि तो उत्सुकतेचा असा कविता संग्रह बाई बाई गोष्ट सांग, अर्थात बाईच्या कविता. तर या कविता संग्रहातील एक कविता मी माझा मित्र किरण येले याच्यासाठी निवडलेली आहे आणि त्यात या शीर्षक कवितेमधील काही अंश मी आपल्यासाठी सादर करतोय. बाई बाई गोष्ट सांग. बाई बाई गोष्ट सांग, गोष्ट नको साड्यांची, माहेरच्या वाड्यांची, गोष्ट नको रडण्याची, आत आत कुढण्याची, गोष्ट सांग घडण्याची, एकटीने लढण्याची. मौन धरलंस इतकी वर्ष, आवाजात आलाय जाळ, उच्चारशील जो पहिला शब्द तोच असेल काळ. म्हणून बये विचार कर, पहिल्या शब्दाला तूही डर, मुका बोलेल तो पहिला शब्द काय असेल तू सांग. मुका बोलेल तो पहिला शब्द काय असेल तू सांग. आंधळा बघेल ते पहिले दृश्य काय असेल तू सांग. बहिरा ऐकेल तो पहिला स्वर काय असेल तू विचार कर. मेलेल्याला जिवंत करेल ते काय असेल विचार कर. अडजिभेने खूप बोललीस बाई बाई, अडजिभेने खूप बोललीस, आता पडजीभ बाहेर काढ. आज जे कुढत पडलंय तेच सगळ्या ताटात वाढ. एकच अशी ढांग लांघून जाईल कल्लोळ दांग. बाई बाई गोष्ट सांग, वेळ जाण्याआधी सांग. बाई बाई गोष्ट सांग, वेळ जाण्याआधी सांग. बाईच्या कविता हा कविता संग्रह बहुचर्चित आहे आणि राहीलही, परंतु त्यापुढची कविता कवी कवी किरण येले ही बाई बाई गोष्ट सांग अर्थात बाईच्या कविता दोन हा कविता संग्रह येत आहे. त्यासाठी मी माझ्याकडून मित्राला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.